अध्याय क्रमांक दहावा वल्लभेश ब्राह्मण जीवदान श्री गणेशायनामा नामधारक हो गेला म्हणाला महाराज श्रीपाद सूक्ष्म सूक्ष्मरूपाने कुरहपुरातच राहिले असे आपण सांगितले मग त्यांचे अर्थात श्री दत्तात्रयांचे पुढील अवतार कसे झाले सिद्ध म्हणाला श्रीगुरूंचा महिमा अतर्क्या आहे त्यांच्या लिलेचा कोणालाही थांब लागत नाही ते कार्यासाठी अनंत रूपे धारण करू शकतात भगवान विष्णू क्षीरसागरात वास करतात परंतु भक्तांच्या उद्धारासाठी त्याने भूताला अनेक अवतार घेतले हे तुलाही माहीत आहे सृष्टीचक्र अव्याह चालण्यासाठी अनेक एकमेव अद्वितीय असे ते परब्रह्मते रूप झाले हे सर्व मान्य आहे हे सामर्थ्य सर्वसामान्य आकलन होत नाही म्हणून श्रीपाद यती कुरपुरात अव्यक्त होऊन राहिले तरी त्यांना काल योगबलाने विविध अवतार घेतले हे समजून घे गुरु व्यक्ती कधीही व्यर्थ ठरत नाही जो अत्यंत आपुलकीने श्रीगुरूंची सेवाभक्ती करतो त्यांच्यावर दृढ विश्वास ठेवतो ती त्या भक्ताला अहोरात्र जपतात त्याची काळजी घेतात याविषयीची एक कथा सांगतो म्हणजे श्रीगुरूंची वत्सलता ते कार्यासाठी कसे प्रकट होतात याची खात्री पाटील वल्लभेश नावाचा एक कश्यप गोत्री ब्राह्मण होता तो सुशील व सदाचार्य होता व्यापार धंदा करायचा तो श्रीपादांची भक्ती करायचा त्यांच्या दर्शनासाठी प्रत्येक वर्षी कुरहपुरात यायचा एकदा तो व्यापारासाठी निघाला या खेपेत चांगला नफा झाला तर गुरुस्थानी एक हजार ब्राह्मणांना भोजन द्यायचे असा त्यांनी मनोमन संकल्प केला होता मार्गामध्ये तो श्रीपादांचेच ध्यान करत होता श्रीगुरूंच्याच कृपेने त्याच्या मा मालाची गावोगावी उत्तम विक्री झाली त्याला अपेक्षेप्रमाणे जास्त नफा मिळाला तो द्रव्य राशी येऊन कोरोपुरास निघाला काही चोराने त्याला लुटण्याची ठरविले आम्ही श्रीपादांच्या दर्शनासाठी कुरहपुरात जात आहोत असे सांगून तेही त्याच्याबरोबर चालू लागले रात्रीच्या सुमारास निर्जन स्थान पाहून त्यांनी त्या ते ब्राह्मणाचा वध केला आणि त्याचे सर्व द्रव्य घेतले त्या क्षणी श्रीगुरु श्रीपाद दिप्पाळ देह धारण करून त्यांचे सन्मुख प्रकट झाले रुद्राक्षधारी भस्मधारी जटाधारी तीक्ष्ण त्रिशूळधारी अशा त्या साधूचे डोळे संतापाने आग ओकत होते ते भयंकर उग्र पाहून तस्कर भयभीत झाले श्री आपल्या त्रिशूळाने त्यांना क्षणार्दात ठार केले एक तस्कर गयावया करत त्यांच्या चरणी लोटला तो म्हणाला मला मारू नका मी निरपराधी आहे या ब्राह्मणाला मी मारले नाही माझ्या साथीदार याला मारतील याची मला कल्पनाही नव्हती मी याला वाचू शकलो नाही मला क्षमा करा सर्व साक्षी श्री गुरुने त्याच्या अंत करून जाणले त्या लक्ष केली त्याच्या हातून थोडी विभूती देऊन म्हणाली ही विभूती या ब्राह्मणावर ब्राह्मणाची मान धडाला लावली आणि ती विभूती तो ती विभूती ते, ते प्रोक्षण केली तर काय आश्चर्य तो गुरुभक्त ब्राह्मण तत्काळ उठून बसला श्रीपाद एकदम अदृश्य झाले जिवंत झालेला वल्लभेश ब्राह्मण त्या तस्कराला विचारू लागला तू मला का धरले आहेस या सर्वांना कोणी मारले तस्कराने त्याला आधी घडलेली सर्व हकीकत सांगितली तो म्हणाला शंकरासारखा दिसणारा एक तेजस्वी येथे आला होता या तस्करांनी तुला ठार करून तुझे धन चोरले म्हणून त्याने त्यांना तेन मारले तुला जिवंत केले तो येथेच उभा होता आता कुठे गेला काहीच कळत नाही तुझी भक्ती तोर म्हणूनच तो तुझ्या रक्षणासाठी धावला हे एकताच ब्राह्मणाला मोठे आश्चर्य वाटले भक्त वत्सले भ्रीद मिळवणाऱ्या श्रीपाद श्री गुरु श्रीपादांनी जे काम केले आहे या श्रद्धेने ते डोळे भरून आले आपले धन घेऊन तो कुरहपुरास गेला गुरुपादुकांची भावभक्तीने पूजा केली चार सहस्र ब्राह्मणांना भोजन दिले असे आहे कुरपूर क्षेत्राचे महात्म्य श्रीगुरु श्रीपाद अदृश्य रूपाचे ते निरंतर वास करतात नीट मनात घे भक्तांना त्याच्या अस्तित्वाची आज आजही अनुभूती येते श्रीपाद भक्तो भक्तोद्धारासाठी लोकांत प्रकट होतात पुढे त्यांनी नृसिंह सरस्वती म्हणून अवतार घेऊन विलक्षण चरित्र दाखवले नामधारक म्हणाला सिद्धनाथ महाराज श्री गुरुंचे लीला कर्तृत्व अचंबित करणार आहे आता मला श्री नृसिंह सरस्वती स्वामींचे चरित्र ऐकवण्याची कृपा करा